श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता श्री लक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून केले जाते. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहावी, माता महालक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास्तव्य करावं यासाठी हे व्रत करण्याची परंपरा आहे. तर आता काही दिवसांमध्येच मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करायचे आहे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपल्या केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता महालक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असतात आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, समृद्धी, शांती, समाधान घरात सदैव राहावे म्हणून अनेकजण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे आणि दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. तसेच तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते.
पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकतं. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, ही पूजा नेमकी कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी 12 वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 यावेळी तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेत माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे 12 ते 4 या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीचे सुद्धा अगदी सुखासमाधानाने आपल्या घरामध्ये आगमन व्हावे. तर अशा प्रकारे छान प्रसन्न वेळेत आपण माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊया, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थितपणे पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत करणाऱ्या व्यक्तीने प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करून शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धेने ही पूजा करावी. या दिवशी दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडावा.
एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, जसे की सूतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणांमुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये. माता महालक्ष्मीची व्रताची कथा अवश्य वाचावी. तुम्हाला काही अडचण असेल तर ज्यांनी पूजा मांडणी केली आहे त्यांनी ही कथा अवश्य वाचावी. तुम्ही कथा श्रवण केली तरीही चालू शकते. ही कथा वाचन सुरू असताना घरामधील उपस्थित सर्व सदस्यांनी ही कथा जरूर ऐकावी. सायंकाळी पूजा झाल्यानंतर गोमातेला नैवेद्य अवश्य द्यावा. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर व्रतस्थ राहावे. मार्गशीर्ष महिन्यात साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवशी आपल्याला वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्या शाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपल्याला या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे साक्षात माता लक्ष्मीचे आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, समाधानाने घरात वास्तव्य करावे यासाठी केले जाते. आणि जर आपल्या घरातील वातावरण मंगलमय, प्रसन्न नसेल तर माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी काय वास्तव्य करू शकेल? त्यामुळे या नियमांचे अवश्य पालन करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करण्याआधी म्हणजे पहिल्या गुरुवारच्या अगोदर आपण आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यावी. घरातील जाळी जळमटे काढून टाकावी. घरातील फाटकी तुटकी कपडे असतील तर ती काढून टाकावी. कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त व्रतस्थ राहून देवीची पूजा आणि सेवा करायची असते. तसेच या दिवशी आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्रा, मांजर किंवा कोणी एखादा भिक्षुक आला तर त्यांना आपण तसेच रिकाम्या हाताने जाऊ न देता त्यांना थोडे तरी काहीतरी खायला जरूर द्यावे किंवा थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्कीच द्यावे. किंवा एखादी सुवासिनी महिला आली असेल तर कुमारिका आली असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यावे.
मग एखादे फळसुद्धा तुम्ही देऊ शकता. दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी, कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल सांगता येत नाही. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. सुवासिनी महिला असेल तर तिला हळदी कुंकू अवश्य लावावे आणि तिचे तोंड गोड करून आपण तिला नमस्कार करावा. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी दाढी, केस, नखे कापू नये. उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी पहिल्या 3 गुरुवारी प्रमाणेच पूजा करावी. माता महालक्ष्मीची कथा वाचावी, आरती करावी. 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलून हळदी कुंकू प्रत्येकीला एखादे फळ देऊन माता महालक्ष्मीच्या व्रताच्या कथेचे एक एक प्रत नक्की द्यावी आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा व त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी भोजन करावे. आणि ज्याप्रमाणे आपण श्रावण महिना पाळतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार करणे पूर्णपणे टाळायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा याप्रमाणे या व्रताचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.